गुजरातमधून हायड्रोजन पॅरॉक्साईडचा टँकर घेऊन तेलंगणा येथे जात असताना वाशिम हिंगोली या मा राष्ट्रीय महामार्गावर अचानक गॅस गळती झाल्याने चालकाने हिंगोलीच्या हद्दीतून तत्काळ हिंगोली नगरपालिकेला संपर्क साधून अग्निशमन दलाला पाचारण केले. त्यानुसार क्षणाचाही विलंब न करता मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या सु- तत्काळ यांच्या सूचनेवरून तत्काळ निरीक्षक बाळा बाळाभाऊ बांगर यांनी अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत धायतडक व अग्निशमन दलाचे कर्मचाऱ्यांसह काही वेळातच कनेरगाव परिसरात पोहोचून या इंधन वाहतूक करणाऱ्या ट्रकमधून होणारी गळती थांबवण्याचा प्रयत्न करीत ज्या ठिकाणी इंधन गळती झाली त्या ठिकाणावर तत्काळ पाण्याच्या फवाऱ्याने प्रज्वलित अग्नीला विझवण्यास यश मिळवले. त्यानंतर हिंगोली नगरपालिकेच्या अग्निशमन दलाचे अधिकारी भागवत धायतडक हे स्वतः अग्निशमन वाहनासोबत या गुजरातवरून निघालेल्या ट्रकला हिंगोलीच्या हद्दीबाहेर घेऊन सोडण्याची काम केले. याबाबत हिंगोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी अरविंद मुंडे, निरीक्षक बाळूभाऊ बांगर तसेच अग्निशमन दलाचे भागवत धायतडक यांच्या समय तत्परतेमुळे हिंगोलीमध्ये मोठी दुर्घटना टळली.